आज इलो आम्ही वेंगुर्ल्यातल्या नवाबागात मासे घेऊक. बघा, हे होडी आत्ताच बाहेर येतात. किती मेहनत करूची लागता तेव्हाच आमका मासे भेटतात. हा, तर आता हे बघा कसे मासे सोडवतात. आणि बघूया काय मासे असत ते आज. आणि सगळीकडे जास्तीत जास्त बांगडेच दिसतात, बांगडेच बांगडे. बघा, ताजे फडफडीत बांगडे असतात, आत्ताच आणलेले. सगळीकडे जशी वेंगुर्ल्याचो सकाळचो बाजार भरता माशाचो, मासे मार्केटात जितकी गर्दी असता तितकीच आता रात्री पण हयसर नवाबाग समुद्रात गर्दी असा. बघूया थोडा पुढे जाऊन काय अजून मासे असत तर. हय थोडे वेगळे मासे दिसतात, बांगडे, इसवण, 100क 5 बांगडे. त्यापेक्षा थोडे बांगडे कमी असत आज. हे बघा कसे हे लोक मासे सोडवतात जाळ्यातून. हे बघा, लोकांका एकदम ताजे फडफडीत बांगडे भेटतात इथे. बांगडेच काय, कसलो पण मासो असला तरी एकदम ताजोच भेटता. त्यामुळे सर भरपूर गर्दी होता रात्रीची पण. पुढे जाऊन बघूया. वा, काय ताजे इसवणच बघा. आम्ही इसवण विचारलेले तर आमका सांगानी 700 रुपये 4. हे बघा, थोडे खेकडे पण असत. मनच भरून येता इतके ताजे मासे बघून,
कसे हो?
फडफडीत एकदम. आमचा वेंगुर्ला तसं बघू गेल्यावर माशांसाठीच फेमस असा. बघूया अजून थोडं पुढे जाऊन बघूया काय आणखी नवीन काय भेटतात तर. हा, हे बघा करली मासो. आज तसे बघू गेल्यावर मासे कमीच असतात, नाहीतर रोज ह्याच्यापेक्षा जास्त असतात. आज तसे काय मोठे मासे जास्त नाही असत, हे बारीक सारीक बांगडे वगैरे इतकेच असत.
काय करली म्हणजे हे कसे करते?
हे बारके खरबे जरा बरे दिसतात ताजे, मस्तपैकी.
ते कसे?
हे बघा, पुरी रास पडली या माशांची. खेकडे बघा किती आहेत ते. आम्ही जशा जागेवर थंयसून खरबे बांगडे घेतले. पुढे येऊन आता बघतो, बांगडे घेऊचो विचार असा. मित्रांन माझ्या बांगडे घेतले. बघूया.
कुठले कसे?
तिकडे तिकडे फक्त माशांचो बाजार भरलेलो असा आणि लोक अशी इली की एखादी जत्रा भरता तशी लोक इली. हे बघा करले, 500 रुपये जोडी. दिवसभर त्यांका उन्हात राबान की मासे बघू गावतात आमका. बिचारे दिवसभर ते उन्हात समुद्रात तापत असतात आणि रात्री आमच्यासाठी मासे घेऊन येतात. हे बांगडे. सगळीकडे जास्तीत जास्त तर बांगडोच दिसता. बांगड्याशिवाय आणि तसो मोठो मासो कायच नाही आता. बांगडो, सौंदाळो, पेडवे आणि काहीतरी बारीक सारीक. तर आता आम्ही मासे घेतले आणि परतीच्या वाटेक हे मी आणि माझे चार मित्र मासे घेऊ गेलो. चला, आता आम्ही निघतो. धन्यवाद.